राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी Bhujang Chavan. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. ज्याचे आमदार जास्त त्याचा मुख्यमंत्री, विनोद तावडेचे उद्धव ठाकरे यांना प्रत्युत्तर. आघाडीतल्या जागा वाटपाचा तिढा उद्या सुटण्याची शक्यता. माजी आमदार अविनाश घाटे यांच्या भूमिकेने आमदार बेटमोगरेकर अडचणीत. 25 तारखेला घाटे करणार स्वतःची भूमिका स्पष्ट. भोकर पंचायत समितीच्या सभापती उपसभापतींची बिनविरोध निवड. आता बातमीपत्र विस्ताराने. ज्याचे आमदार जास्त त्याचाच मुख्यमंत्री, जे समीकरण 1989 सालापासून सुरू आहे ते समीकरण यंदाही अवलंबलं जाईल असं भाजपाचे नेते एकनाथ खडसे यांनी म्हटलं आहे. खडसेचं हे वक्तव्य म्हणजे उद्धव ठाकरेंच्या मनसुब्याला सुरुंग असल्याचं समजतं. अजूनही जागा वाटपाचा पत्ता नाही. निवडणुका 35 दिवसांनी होणार आहेत आणि आतापासूनच शिवसेना भाजपामध्ये मुख्यमंत्री पदावरून रस्सीखेच सुरू आहे. उद्धव ठाकरे यांनी काल एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत मुख्यमंत्री पदाच्या प्रश्नावर सकारात्मक उत्तर देत साऱ्या महाराष्ट्राचं लक्ष वेधलं होतं. आज भाजपाचे नेते एकनाथ खडसे यांनी जुन्या समीकरणाची आठवण करून देत उद्धव ठाकरे यांच्यासह शिवसेनेला चिमटा काढला आहे. त्यामुळे जागा वाटपाची बोलणी आणखी विस्कटण्याची शक्यता निर्माण झाली आहे. विधानसभा निवडणुकीसाठी आघाडीतल्या जागा वाटपाचा तिढा उद्या सुटण्याची शक्यता आहे. राज्य पातळीवर जागा सोडण्याच्या मुद्द्यावरून बराचसा खल झाला, पण आचारसंहिता सुरू झाली तरी कोणताच तोडगा निघालेला नाही. त्यामुळे आता केंद्रीय पातळीवरून जागा वाटपाचा तिढा सोडवला जाणार आहे. परदेश दौऱ्यावर गेलेले सोनिया गांधी उद्या दिल्लीत परतणार आहेत. त्यामुळे उद्या रात्री उशिरापर्यंत काँग्रेस आणि राष्ट्रवादीमधला जागा वाटपाचा तिढा सुटू शकतो. त्याचबरोबर जागा वाटपावरून काँग्रेसचे ए.के. अँटनी आणि राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांच्यात चर्चा होणार आहे. जागांची निश्चिती झाल्यानंतर काँग्रेसची केंद्रीय समिती बुधवारी उमेदवारीची घोषणा करणार असल्याची शक्यता आहे. पूर्वीच्या 114 जागांवर समाधान न मानता राष्ट्रवादीने 125 ते 132 जागांचा आग्रह धरला आहे. त्यामुळे राष्ट्रवादीची मागणी काँग्रेस कशी पूर्ण करणार हे उद्या स्पष्ट होईल.
माजी आमदार अविनाश घाटे हे विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सक्रिय झाले असून त्यांनी आपल्या पाठीशी असलेल्या मातंग समाजाला हाताशी धरून मुखेडचे विद्यमान आमदार हनुमंत पाटील बेटमोगरेकर यांची कोंडी करण्याचा निर्णय घेतला आहे. आज पत्रकार परिषद घेऊन त्यांनी आगामी विधानसभेमध्ये जो पक्ष मातंग समाजाच्या आरक्षणाबाबत ठोस भूमिका घेईल त्याच पक्षाला मातंग समाज आपले मत देणार असल्याची घोषणा केली आहे. मुखेडमधील मागील काही दिवसापासून जिल्हा परिषदचे अध्यक्ष दिलीप पाटील बेटमोगरेकर आणि हनुमंत पाटील बेटमोगरेकर यांनी एकाधिकारशाही चालवत माजी आमदार अविनाश घाटे यांची पक्षातील पद संपुष्टात आणण्याचा विडाच उचलला होता. त्यामुळे अभिनय तो कभी नाही असे गृहीत धरून अविनाश घाटे हे मातंग आरक्षण संघर्ष परिषदेच्या माध्यमातून सक्रिय झाले असून या विधानसभेत आपली आणि आपल्या राजकीय सवंगड्याची डाळ शिजवण्याचा प्रयत्न चालवत आहेत. आज झालेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी काँग्रेसला एक प्रकारे इशाराच दिला असून येणाऱ्या 25 सप्टेंबर रोजी आपली भूमिका स्पष्ट करणार आहोत असे म्हटले आहे. त्यामुळे आतापर्यंत अविनाश घाटे यांच्याकडे दुर्लक्ष करणाऱ्या बेटमोगरेकर बंधूंना घाटेकडे दुर्लक्ष करून आपला राजकीय घाटा करून घेणे परवडणारे नाही हे निश्चित. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
आरोग्य, व्यवसाय, शिक्षण व आर्थिक प्रगतीतील अडथळ्यांचे मूळ कारण म्हणजे वास्तुदोष. आमच्याकडे कौटुंबिक अडचणी, व्यवहारातील समस्यांवर खात्रीशीर सल्ला मिळतो. आपल्या राहत्या घराचे वास्तुदोष काढा आणि झपाट्याने प्रगती करा. नवीन बांधकाम वास्तुतज्ञाच्या सल्ल्यानेच करा. आमच्याकडे वास्तुविषयक सल्ला तसेच रत्न व रुद्राक्ष वापराबद्दल खात्रीशीर मार्गदर्शन मिळेल. संपर्क इंजिनियर अनिरुद्ध शिरसाट, 9764022299. शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656. प्रत्येक कार्यक्रमाची रंगत वाढते आकर्षक स्टेज डेकोरेशननी. घर कार्याला शोभा येते सुशोभित मूर्ती आणि फर्निचर सजावटीने. लग्न उत्सवातील स्टेज डेकोरेशन, शाळेचे प्रोजेक्ट, सजावटी आणि थर्मोकॉलच्या आकर्षक मूर्तीसाठी संपर्क करा राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त डेकोरेटर रवींद्र पाठक यांच्याशी. संपर्क 9922909974. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadappa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035.
नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी आणि रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था. स्पेशल थाली दालबाटीसाठी प्रसिद्ध भोजनालय. आमरस, श्रीखंड, गुलाबजामुन, मठ्ठ्याचा आस्वाद घ्यायचा असेल तर अवश्य भेट द्या. खमंग, चटपटीत आणि रुचकर जेवणासाठी सुंदामाता भोजनालयाशिवाय पर्याय नाही. सुंदामाता भोजनालय, जुना मुंडा, नांदेड.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. शहरातील साठे चौक भागामध्ये राजू सिंग परमार यांच्या साऊंड सर्व्हिसच्या दुकानातून अज्ञात चोरट्याने रात्रीच्या सुमारास कुलूप कोंडा तोडून वेगवेगळ्या साहित्यासह 1,04,000चा ऐवज लंपास केल्याची घटना घडली आहे. राजू सिंग सोनासिंग परमार यांचे शहरातील साठे चौक भागामध्ये साऊंड सर्व्हिसचे दुकान आहे. या दुकानातून 11 ते 12 सप्टेंबर दरम्यान अज्ञात चोरट्याने कुलूप कोंडा तोडून एम्प्लिफायर, डायनाटेकर, लाझर आदींची चोरी केली. अज्ञात चोरट्याविरुद्ध शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भोकर पंचायत समितीच्या सभापती आणि उपसभापतींची बिनविरोध निवड झाली असून सभापतीपदी काँग्रेसच्या कमलाबाई पांडुरंग जाधव तर उपसभापती मारुती झंपलवाड यांची निवड करण्यात आली आहे. या पंचायत समितीमध्ये काँग्रेसचे 4 तर शिवसेनेचे 2 सदस्य आहेत. त्यामुळे ही निवड बिनविरोध होणार हे सुरुवातीपासूनच निश्चित होते. त्यानुसार आज ही निवड झाली. सभापती पद खुल्या प्रवर्गातील महिलेसाठी राखीव होते. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. सायंकाळच्या सुमारास शहरात दमदार पाऊस. भोकर, नायगाव, धर्माबाद, लोहा भागात 15 जुगाऱ्यांना मुद्देमालासह रंगेहात पकडले. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन्स. ज्याचे आमदार जास्त त्याचा मुख्यमंत्री, विनोद तावडेचे उद्धव ठाकरे यांना प्रत्युत्तर. आघाडीतल्या जागा वाटपाचा तिढा उद्या सुटण्याची शक्यता. माजी आमदार अविनाश घाटे यांच्या भूमिकेने आमदार बेटमोगरेकर अडचणीत. 25 तारखेला घाटे करणार स्वतःची भूमिका स्पष्ट. भोकर पंचायत समितीच्या सभापती उपसभापतींची बिनविरोध निवड. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया. नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
आमची पत्रकारिता असणार आहे समाजातील भोंदूगिरी पोखरून काढणारी. मी Bhujang Chavan तुम्हाला सांगणार आहे विकसित डोळसपणा समाजातल्या शेवटच्या टोकापर्यंतचा.
मी प्रशांत चलिंद्रवार तुम्हाला देणार आहे आज, आत्ता आणि ताबडतोब घडलेली प्रत्येक बातमी सखोल विश्लेषणासह. नमस्कार
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.